नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. कारण आपल्या अभिनयाने बॉलिवूड गाजवणाऱ्या एक नाही तर तब्बल तीन अभिनेत्यांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, बोनी कपूर, अनिल कपूर आणि संजय कपूर यांची आई निर्मल कपूर यांचे दुःखद निधन झाले आहे. शुक्रवारी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या दिग्गज निर्माता सुरिंदर कपूर यांच्या पत्नी होत्या. काही महिन्यांपासून त्यांची प्रकृती ही खालावली होती. त्यांना अनेक वेळा रुग्णालयात दाखल व्हावे लागले होते. वयाच्या नव्वदव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे बोनी कपूर, अनिल कपूर आणि संजय कपूर यांची आई निर्मल कपूर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.